बूथवर 5 मतं कमी मिळाले, पण मला माहिती आहे की नवनीत राणाजी या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या खासदार झाल्याशिवाय राहणार नाही, त्या होणारच आहे, याची काळजी आपण करू नका. माहिती आहे की नवनीतजी आणि रवी राणाजी सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपलं संपूर्ण जीवन दोघांनाही समर्पित केलं आहे. दोघंही त्या ठिकाणी संपूर्ण जीवन हे समाजाच्या, आदिवासी भागाच्या, मागासवर्गीय समाजाच्या, आपल्या सर्वांच्या जीवनात खूप मोठा आधार रवी राणा आणि नवनीतजीचा आहे. निश्चितपणे समाज त्यांच्या पाठीशी, आपण सर्व पाठीशी आहात, ही युवा शक्ती पाठीशी आहे. पुढच्या काळातही आपण सर्व सोबत राहून या ठिकाणी थोडा आमचा ॲक्सिडेंट झाला, आमची सीट एका बूथवर 5 मतांनी गेली. एका बूथवर जर आम्हाला 5 मतं मिळाले असते तर नवनीत राणाजी आपल्या खासदार राहिल्या असत्या. एक बूथवर 5 मतं कमी मिळाले, पण मला माहिती आहे की नवनीत राणाजी या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या खासदार झाल्याशिवाय राहणार नाही, त्या होणारच आहे, याची काळजी आपण करू नका. कारण खऱ्या अर्थाने त्या चांगल्या नेत्या आहे. राहिला प्रश्न रविभाऊचा, रविभाऊ हे युवा स्वाभिमान पार्टीमध्ये आहेत आणि त्यामुळे ते आमचे महायुतीमध्ये आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुती कायम आहे. या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या दिवशी गीता साराप्रमाणे आपलं संपूर्ण जीवन जगावं. गीता सारामध्ये जो आपल्याला जीवनाचा मार्ग सांगितला भगवान श्रीकृष्णाने, त्या मार्गावर आपलं जीवन पुढच्या काळामध्ये काही ना काही त्यातनं घ्यावं, याकरता जन्माष्टमीचा कार्यक्रम आहे, याकरता दहीहंडी आहे. मी पुन्हा एकदा आपण सर्वांनी नवनीतजी आणि रवी करता जोरात टाळ्या वाजवा, कारण याच्याकरता वाजवा की पुढच्या वर्षी हा उत्साह मोठा झाला पाहिजे, हा उत्सव खूप मोठा गाजला पाहिजे. विदर्भातली आपली शान असलेला हा उत्सव आहे, हा पुढं अजून गेला पाहिजे. याकरता मी पुन्हा नवनीतजी आणि रवी राणाजींना खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपल्या सर्वांनी दोन्ही हात वर करून एकदा जोरात दोन्ही हात वर करा. हाती घोडा पालखी. बाई तिकडं मागचे दहीहंडीच्या बाजूचे सर्व एकदा ऊर्जा द्या, जरा दहीहंडीला ऊर्जा द्या. हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.